लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चुंचाळे औद्योगिक परिसरात एमडी या अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्यास अंबड पोलिसांनी 5 संशयितांसह ताब्यात घेत त्यांच्याकडून 3,34,000 रुपयांचा मुद्देमाल हा हस्तगत केला आहे. Mumbai येथील साकीनाका पोलिसांनी शिंदे गावात धडक देत भूषण पाटील आणि त्याच्या सहकाऱ्यांनी सुरू केलेला एमडी कारखाना काही महिन्यांपूर्वीच उद्ध्वस्त केला आहे. यानंतर शहर पोलिसांनी सोलापूरसह अन्य ठिकाणी छापे टाकत अंमली पदार्थ खरेदी विक्री करणाऱ्यांवर कारवाई देखील केली आहे. अंमली पदार्थांची खरेदी विक्री करणाऱ्यांविरोधात कारवाईचे सत्र चालूच असून अंबड येथील एक्सलो पॉईंटजवळ मुंब्रा येथून एका संशयित एमडी या अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी येत असल्याची माहिती अंबड पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांच्या पथकातील अधिकारी, कर्मचारी यांच्यासह 2 पंचांना सूचना केल्या. संशयित मुस्ताक शेख उर्फ भुऱ्या हा काही जणांबरोबर बोलताना दिसला. एक पाकिट घेऊन एक जण त्यात पैसे देताना दिसताच तपास पथकाने छापा टाकत पाकिट ताब्यात घेतले. तपासणी केली असता 27.5 ग्रॅम वजनाचा एमडी अंमली पदार्थ आणि रोख रक्कम असा 3,34,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
काल MIDC Chunchale परिसरामध्ये एक्सलो पॉईंट या ठिकाणी अंमली सदृश अंमली पदार्थाची विक्री होणार आहे अशी गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमार्फत सापळा रचण्यात आला आणि सापळा रचल्यानंतर त्या ठिकाणी विक्री करण्यासाठी आलेले आणि जे खरेदी करण्यासाठी आले होते असे आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत. एकूण 5 आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि एकूण 27.5 ग्रॅम MD या ठिकाणी मिळालेली आहे व काही रोख रक्कम त्यांच्याबरोबर मिळालेली आहे. एकूण सर्व जो मुद्देमाल आहे तो सर्व मुद्देमाल 3,34,000 रुपये किमतीचा आहे. जे काही आरोपी या ठिकाणी अटक झालेले आहेत त्यांचं पूर्व रेकॉर्ड शोधण्याचं काम सुरू आहे. अजून त्यांच्यावरती पाठीमागचे गुन्हे अजून लक्षात आलेले नाही आहेत आणि पुढील जो तपास आहे तो या ठिकाणी सुरू राहणार आहे. यांनी MD कुठून आणलेली आहे, कुठल्या स्वरूपामध्ये ते विक्री करणार होते याबाबतचा तपास चुंचाळे चौकीमार्फत या ठिकाणी सुरू आहे.
मॅडम, ही कारवाई कोणी केली?
ही जी कारवाई आहे MIDC चौकीचे जे इन्चार्ज आहेत PI Karande, PSI Sandeep Pawar, API Mugle आणि जो DBचा स्टाफ आहे यांच्यामार्फत ही कारवाई झालेली आहे.
ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा परिसरातून मुस्ताक शेख उर्फ भुऱ्या हा एमडी अंमली पदार्थ विकण्यासाठी नाशिक येथे चुंचाळे परिसरात आला होता. त्याच्याकडून अंमली पदार्थाची खरेदी करताना अन्य 4 संशयितही अंबड पोलिसांनी ताब्यात घेतले असून पोलिसांनी मुख्य सूत्रधारापर्यंत पोहोचण्यासाठी अन्य संशयितांची नावे ही जाहीर केली नाही आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.